ए बाबा, भरणं भरणं मा भरणं ते लाडकी बहीणचा फॉर्म भरणं. कधीपासून तू चक्रा मारावून लावून राहिला मले. बापा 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 बापा, अरे तू काय नाही 300-300 400-400 रुपये रोज रे बायचा निंदायचा, आणि तू का अशी हेलपाटे घ्यायला लावून राहिला मले? किती दिवसापासून येते रे बाबा मी तुझ्याकडं, देणं भरून आता. अहो काकू, तुमचं सारं बरोबर आहे, पण ही साईटच नाही चालू राहिली ना, तर मी करू तर काय करू? अरे बा, तू रोज येस तर म्हणतो बापा, कधी तुझी साईट नसती बरोबर, कधी ती नेट नसतंय, कधी तुझी लाईनच जाती, कधी तो एकच राहतंय टोमनं. अहो काकू, ते का माझ्या हाती आहे का? माझ्या हाती जर का असतं तर मी तुमचा फॉर्म लगे एका एका मिनिटात भरून टाकला असता ना, पण ती माझ्या हाती नाही आता. अरे मग शेतू लावला कशाले बापा? हा, तो हे बरोबर नसते, ते बरोबर नसते, मग दुकानच कशाला लावलं? कशाला लावलं हे दुकान? तर बापा, ती सरकार म्हणते लवकर फॉर्म भरून घ्या. त्या बाया घरी येतात, त्या म्हणतात फॉर्म भरून घ्या. ती अंगणवाडी सेविका येते, ती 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 आशाबाई येते, ती म्हणती फॉर्म भरून घ्या, फॉर्म भरून घ्या. आणि तो तो एकच गुराना. आता मी कधी लोक कधी कवर करा बरं हे आता? बरं बरं, थांबा बरं, थांबा बरं, 2 मिनिटं थांबा. तुमचा 2 मिनिटात फॉर्म भरतो मी आणि फोटो अपलोड करतो आणि देतो तुमचं तेवढं करून मी आता. ए छोट्या, भर भर मा फॉर्म आता. भर ते पैसे घेतोय तुला जेवढे लागतात तेवढे, पण मा लवकर भर बा, मला जसं काम आहे. ए बया, अव, अव, अरे कुठं पुढं पुढं चालली तू? लगे आली माया मागून, लगे भरा मा फॉर्म. अरे बापा, मी 4-4 दिवसापासून येतोय बाई, आणि मा पहिला नंबर लागेल, मा भरण पहिले तो आधी फॉर्म होय तू माग. ओ बाई, आम्ही तुमच्या आधीपासून येते हो इथं. गंज मी इथं 7-12 दिवस घातले तरी हे छोट्या यो यो कधी याची साईट नसती, फाईट नसती, काही काही सांगत राहते. पहिले मास फॉर्म भरण, पण आज पहिले मी आले ना तर मग मास फॉर्म भरण त्यो. ये पा, ये पा, गेली साईट आता. आता घ्या तुमच्या भांडणं भांडणं, गेली साईट आता. आता काय ती 2-2 घंटे ती साईट येत नाही आता. जा तिकडं बसा त्या भजे दुकानावर, भजी गिजी खा आता. आ? आ? म्हणजे काय आज पण नाही भरतायत काय बा? ए बापा, अरे आम्ही सारे सारे बाया निंदायला जातात, 200-200 300-300 रोज पाडतात रे. आमचं किती रोज बुडू राहिला माहित तरी का रे बा तुले? साऱ्या बाया तिकडे निंदायला जातात आणि आम्ही इकडे हेलपाटी घेतो. अहो ताई, तर ताई तुम्हाला काय सांगू का मी? अहो ही कधी पण ही साईट आली का नाही की असंच करते ना. हे का माय हाती आहे का आता? मी करू तर करू काय आले? कधी आली ती भिंगरी गोल गोलच फिरती, गोल गोलच फिरती. म्हणजे आज पण आमचा फॉर्म भरला नाही जात म्हणल्याचा. अरे बापा, तुझ्याजवळ किती दिवस चक्रा माराव रे बापा म्या. हा नाही नाही, आता आता तुम्ही दिवसभर थांबाच. आज आज दिवस गेलाच चालते बा, सगळा सारा किती टाइम गेलाच चालते, पण तुमच्या दोघांचा फॉर्म भरूनच देतो मी. कधीची किट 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 येऊ तुमची ती साईट येऊ का फाईट येऊ, आता आता काही हो, आता संध्याकाळ तर जाऊ उठूच देत नाही मी तुम्हाला. आता आता तुमचा फॉर्मच भरतो मी.
थांबा थांबा, आली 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 साईट आली. बरं द्या बरं तुमचं ते ते डोमेसिल, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जन्माचा दाखला, अजून राशन कार्ड आणि बस. ते अजून दोन तीन पत्तर लागतील, ते मी नंतर सांगतो तुम्हाला. आणि पासबुक द्या एक.
हा, आता काय बापा, हे डोमेसाईल फमेसाईल उत्पन्नाचा दाखला. ए बापा, यांनी बरं आमच्या जवळ काही नाही बा तसं ते.
मी फक्त आधार कार्ड, ते पासबुक आणि ती जन्मतारखेचा दाखला आणला रे बा, बाकी काय नाही माझ्याजवळ. मग नाही भरतायत मग तुमचा फॉर्म. सगळे कागदपत्र लागतील तर ते फॉर्म भरताय, नाही मग मग याच्यानंतर कधीच तुम्हाला ते फॉर्म नाही भरता येणार. मग ती एकदा गेलं रे भाऊ की गेलं. म्हणजे हे तर काही लावलं बा आता, हे आणन ते आणन, हे कागद कुठून काढा आता आम्ही? बरं मग तुम्ही आता एक काम करा, तुमचा पांडे बाजवळ ते डोमेसाईलचा आणि उत्पन्नाच्या दाखल्याचा ते हे टाका, अर्ज टाका, मग तो 10-12 दिवसात येऊन जाईन, मग या तुम्ही माझ्याकडं.
हं? आता म्हणजे काय, आता डबल 12 दिवस घालणे का तिकडे बोले? अरे बापा बापा बापा, अरे बापा, कधीपासून इथं टोले घेऊन राहिले मी, आता तिथं घ्या 10-12 दिवस टोले. अरे आता काही भरणंच नाही होत रे बा मा फारम.
ज्यानं पहिले सांगायचं ना हे लागतंय ते लागतंय, नुसतंच रोज बोलवताय आणि त्याची साईड जाते आणि मग ऐन टायमावर सांगताय की हे कागदपत्र लागतात आणि ते लागतात. आता जे कागदपत्र लागतात ते तुम्हाला माहित नाही का? पैसे भेटतात ते बरं माहिती तुम्हाला. ऐ छोट्या, शिल्लक सबरेपणा नको करू.
हा, पण हे कागद लागतात ते जर का आम्हाला सांगितलं असतं तर इतक्या दिवसाचे आम्ही बनवले नसते का?
मला वाटलं तुमच्याकडे आहेत, मला वाटलं असतील तुम्हाला माहित जे लागतात ते तर. येरीच तुम्ही येता फॉर्म भरायले. अरे बापा, गावातल्या साऱ्या बाया भरून राहिल्या म्हणून आम्ही आलो. हो, तुमचं सगळं बरोबर आहे, पण गावातल्या बाया ते सगळे कागदपत्र आणून राहिल्या ना, तुम्ही ते तर चौकशी करायची, आल्या नुसत्या पैशासाठी. अय बाप्पा, अरे काय काय लागतंय त्या लाडकी बहिणीच्या अर्जाले सांग तरी मले, मी आणते तर तेवढे कागदपत्र. ओ आजी, चालले तोंड घेऊन. अहो, हे काय अशा म्हाताऱ्या कोताऱ्या बायाला भेटते का? चालले पहिलेच ते श्रावण बाळाची पैसे घेऊन चालले ना, अजून तुम्हाला हे पण पाहिजेत का? सरकार का पागल दिसते तुम्हाला? म्हणजे आम्हाला नाही भेटत काय? बापा, नेतरण्या कोतरण्या बायाला देतय ना, आमच्या सारख्या म्हाताऱ्याला द्यायचं त्याला नाही देत. कसं व्हावं मग आमचं? हा, तुम्ही पहिले त्या श्रावण बाळाचे घेत नाही का? आणि ते जे मोदीचे पैसे येतात, ते जमिनीचे पैसे येतात, ते तर भक्कम येतात ना तुम्हाला बापा. हे कशाला पाहिजे तुम्हाला? म्हणजे मग आता हे भेटत नाहीत का आम्हाला?
हा, हे 65 वर्षाच्या आतल्या बायासाठी आहेत, 65 वर्षाच्या वरच्या बायाला नसती भेटती. हे तर काही झालं बापा, मी आता ना कस त्या आधार कार्डावर वय वाढून घेतलं मग. ए बापा, तू भरतो का आमचा? नाही तर दे बरं आमचे पैसे वापस. तेवढं ते जवळ ते लाडकी बहिणीचे पैसे येतील तेवढं तुम्ही ते वावरात रोज कमून कमून कमवून घेईन तेवढे तर दे मग पैसे वापिस. पैसे गिसे नाही भेटत वापिस. तुम्ही ते तुमचे कागदपत्र आणा आणि भरून घ्या ते फॉर्म. बरं बरं, 2-4 दिवसात आणते मी कागद मग. हा, पण पहिला नंबर मला लावून देतो.